तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज एक भव्य दिव्य असं जंगी मैदान मौजे सातेवाडी येथे पार पडत आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्या सर्वांचे लाडके टॉपचे नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, आज बलमा सातारा एक्सप्रेस बलमा आणि लक्ष आपल्याला सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक सातवरती पळताना दिसणार आहे. सोन्या बावीस अकरा आणि भवऱ्या आपल्याला सेमी क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक सातवरती पळताना दिसणार आहे. गोटकरांचा सर्जा आणि चिक्या आपल्याला सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक एकवरती पळताना दिसणार आहे. वाटेगावकरांचा बादल आणि एम एम नानांचा राजा आपल्याला सेमी क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक दोनवरती पळताना दिसणार आहे. घरणिकीचा राजा आणि चित्रे आपल्याला सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक आठवरती पळताना दिसणार आहे. तसंच मित्रांनो, सेमी क्रमांक चारमध्ये सुंदर अशा तीन गाड्यामध्ये आपल्याला लढत बघायला मिळणार आहे. ती म्हणजे मित्रांनो, कॉकटेल आणि पिस्तूल आपल्याला सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक चारवरती पळ सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक सहावरती आपल्याला कॉकटेल आणि पिस्तूल पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, त्याचमध्ये लखन आणि वादळ आपल्याला सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक दोनवरती आणि आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा आणि बटन आपल्याला सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक आठवरती पळताना दिसणार आहे. मित्रांनो, माहिती आवडल्यास तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.